नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी तयार होणारी खिचडी रेसिपी येथे पाहणार आहोत. ही खिचडी तयार करताना आपण मुगाची डाळ यामध्ये घालणार आहोत. घरातील लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना पौष्टिक अशी ही मुगाची डाळीची खिचडी अगदी दोन शिट्ट्यामध्ये झटपट अशी तयार होते. घरातील सगळेजणच अगदी आवडीने खातात. तर ही खिचडी तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला दोन लिटरचा कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान असं तापल्यानंतर एक चमच्याच्या प्रमाणात मोहरी यामध्ये घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये एक चमच्याच्या प्रमाणात जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन ते चार लसूण पाकळ्या कट करून फोडणीसाठी घालून घ्यायच्या. सगळी फोडणी येथे आपल्याला मंद गॅसवर तयार करून घ्यायची आहे. आता उभ्या दोन कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायचं. यापेक्षा जास्त जर तिखट आवडत असेल तर नक्की घाला. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याचे पाने धुवून आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. कट करून घेतलेली कोथिंबीर फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि सर्व फोडणी आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. या पद्धतीने अगदी खिचडीची साधी सोपी फोडणी आपली येथे तयार झाली. त्यानंतर यामध्ये एक तांब्याच्या प्रमाणात पाणी घालून घेतलं. आता तांदूळ आणि डाळ किती आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. गॅस मोठा करून याला एक उकळी आणून घ्यायची. आता खिचडीसाठी एक वाटी जो आपण नेहमी वापरतो तोच तांदूळ येथे काढून घेतला आणि एक छोटी वाटी मुगाची डाळ येथे आपण काढून घेतली. दोन्ही व्यवस्थित निवडून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडीनुसार यामध्ये एक टोमॅटो आपल्याला घालायचा आहे, म्हणजे घरातील सगळेच जण अगदी आवडीने खातात. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला तांदूळ आणि डाळीबरोबर धुवून घ्यायचा आहे. डाळ व तांदूळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. सर्वप्रथम टोमॅटो धुवून बाजूला काढून घेतला. त्यानंतर डाळ तांदूळ एकत्रच आपल्याला छान असे स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचं, पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर दुसरं पाणी यामध्ये घालून पुन्हा एका पाण्याने हे स्वच्छ असे करून घ्यायचे. तर दोन पाण्याने डाळ व तांदूळ येथे आपण स्वच्छ असे धुवून घेतले. आता आदनाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण धुवून घेतलेले डाळ व तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कट करून घेतलेलं टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचं आणि येथे आपल्याला कुकरला झाकण न लावता एक उकळी याची काढून घ्यायची, म्हणजे खिचडी अजिबात ओतू जात नाही. आता येथे एक छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
मोठ्या गॅसवरच याला छान अशी एक उकळी आल्यानंतर अगदी छोटा चमचा भरून आपल्याला हिंग पावडर यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी अतिशय छान अशी लागते. आता कुकरला छान अशी उकळी आल्यानंतर गॅस मंद करायचा आणि त्यानंतर आपल्याला येथे कुकरचं झाकण बंद करून छान अशा दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला येथे वाफेवरच खिचडी पाच मिनिटं छान अशी होऊ द्यायची. त्यानंतर कुकर थंड झाल्यावर आपल्याला याचं झाकण काढून घ्यायचं. या पद्धतीने अगदी झटपट गरमागरम मुगाच्या डाळीची खिचडी तयार झाली. कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायचे. अगदी गरमागरम झटपट अशी तयार झालेली मुगाच्या डाळीची खिचडी रेसिपी सर्व करण्यासाठी अगदी तयार आहे. घरातील सगळेच मंडळी अगदी आनंदाने ही खिचडी रेसिपी फस्त करतात. त्यासाठी फक्त यावर एक तुपाची धार घालायची, नाहीतर लोणच्याची फोड याबरोबर सर्व करायची. घरातील लहान मुलांसाठी सुद्धा अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. रात्रीच्या वेळी जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की तुम्ही झटपट अशी सर्व करून मुलांना वाढू शकता. आणि या खिचडीसाठी लागणारं साहित्यसुद्धा अतिशय कमी असं आहे, तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.